या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्वाची बातमी.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे सोलापूर जिल्हा अधिवेशन हॉटेल निसर्ग येथील सभागृहामध्ये मोठ्या दिमाखात, थाटात, उत्साहात संपन्न झालं. या अधिवेशनाला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानं नूतन पदाधिकाऱ्यांचा आणि सदस्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता रामलाल चौकातील हॉटेल निसर्ग येथे संपन्न झालेल्या स्वराज्य जिल्हा अधिवेशन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वराज्यच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा धनश्रीताई उत्पात या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे, दैनिक सोलापूर तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, सुप्रसिद्ध दिवाणी वकील ॲडव्होकेट विश्वनाथ आळंगे, पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून जिल्हा अधिवेशनाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत कार्याध्यक्ष सुनील पंडित यांनी केलं, तर प्रास्ताविक मनोगत स्वराज्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी करून नूतन सदस्यांना ओळखपत्राचं महत्त्व पटवून देत त्यांचा गैरवापर नको असा सल्ला यावेळी दिला.
मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां श्यामला मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, पुल्यकुसुमित द्रुम सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, मातरम, वंदे मातरम. भारत माता की.
मार्च, एप्रिल, मेमध्ये पाचवा वर्धापन दिन साजरा होणार आहे. या पाच वर्षामध्ये स्वराज्य संघटनेने नेत्रदीपक असं कार्य केलेलं आहे. विविध संघटनेला, विविध पक्षातील लोकांना एकत्र करत संघटना बांधणी, संघटनेचं कार्य करायचं म्हणजे फार सोपं गोष्ट नाही आहे. आणि असं कार्य आपल्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, हे साताऱ्याचे रहिवासी आहेत, दीपकजी कांबळे सर. त्याचप्रमाणे महासचिव म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते अहिल्यानगरचे कमलेशजी शेवाळे सर, त्यांना सर्वजण प्रेमानं देवा सर सर म्हटलं म्हणतात. यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष सौ धनश्रीताई उत्पात यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्य चालू आहे.
भारतातील भ्रष्टाचार संपला तर मागे राहिलेला भारत जगजेत्ता होण्यास फार काळ लागणार नाही. याकरिता माहिती अधिकार कायद्याचा योग्य वापर करा आणि प्रत्येकाला माहिती मिळालीच पाहिजे, असे उद्गार ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट विश्वनाथ अळंगे यांनी काढले. तर आपल्या हातात मोबाईल घेतला म्हणजे योग्य पत्रकारिता होईल असं नाही. चुका टाळत पत्रकारिता करणं आवश्यक आहे. अनुभवावरून पत्रकारामध्ये प्रगल्भता येत असते. पत्रकारिता क्षेत्रात पदवीधर लोक येणं आवश्यक आहे. पत्रकारांचं योगदान नाकारता येत नाही, असं मनोगत दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांनी मांडलं. तर पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. प्रामाणिक कार्य करा, यश नक्की मिळतं, असा सल्ला पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी दिला. याप्रसंगी संस्थापक दीपक कांबळे, संस्थापक कमलेश शेवाळे, प्रदेशाध्यक्ष धनश्रीताई उत्पात यांनी स्वराज्याच्या नूतन कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. स्वराज्य माहिती अधिकार संघटनेच्या मागील पाच वर्षाच्या इतिहासात सोलापूर जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी कमीत कमी दिवसामध्ये लक्षणीय असे सर्वोच्च सदस्य नोंदणीचा विक्रम आणि संघटना जोडण्याचा सर्वोत्तम कामगिरी केल्याबद्दल त्यांना स्वराज्य सर्वोत्कृष्ट संघटन जिल्हा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सोलापूर जिल्ह्यासह लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, मुंबई, बेळगावसह अनेक जिल्ह्यातील दोनशे दहा पेक्षा जास्त नूतन पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र आणि नियुक्तीपत्र देऊन मोत्याची माळ देऊन सन्मान करण्यात आला. तर सदस्य वाढीतील बारा विजेत्यांना यावेळी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांच्यासह कार्याध्यक्ष सुनील पंडित, उपाध्यक्ष राजेंद्र कुमार रघोजी, सचिव सुधाकर शहाणे, सहसचिव दत्तगुरू वेदपाठक, सरचिटणीस दीपक कुरुलकर, खजानक किशोर बेजगम, संतोष दीक्षित, भंडार कवठेकर, संतोष पोद्दार, गौरीशंकर सोनवणे यांसह बहुसंख्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.